हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझी दिवसाची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली माझी दिवसाची सुरुवात नेहमी वेगवेगळी होते. आधी आंघोळ नंतर काम किंवा आधी काम आणि नंतर आंघोळ. तर हे सगळं स्वराज्यावर डिपेंड असतं. त्यांनी जर रात्री जागरण केलेलं असेल तर उशिरा उठलं जातं, मग पहिलं काम आवरलं जातं. तर इथे माझी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी झाडू वगैरे मारत आहे, साफसफाई करत आहे घरातली. आणि इथे आहोनी स्वराज्याची आंघोळ करून घेतलेली आहे आणि आराध्या आंघोळीला गेलेला आहे. तर अशी सुरुवात झालेली आहे.
तर खूप दिवस झाले पूनमताईंच्या इथे ये जा चालू होती शिफ्टिंगमुळे, तर घराकडे काही जास्त लक्ष नव्हतं. तर इथे कपडे वगैरे तसेच पडलेले आहेत आणि थोडंसं साफ करायचे रूम, म्हणजे थोडीशी म्हणजे जवळजवळ जेवढा एरिया आणि जेवढ्या वस्तू आहेत त्यानुसार थोडीशी साफच आहे, पण थोड्याशा वस्तू व्यवस्थित करून लावायचे. तर इथे सगळा एवढा सगळा पसारा काढलेला आहे ह्याच्यामधनं आणि हा इथे बसलाय. काय उतरायचं आहे? उतरवते हा, 2 मिनिटं थांब, उतरू नको तू, लागेल. कुठे चालला नाचायला? जा, मी साफसफाई करते बघ. तेच हे टाकायचे आणि ते तुमचे सॅम्पलचे, ते नका कोचकू, थांबा ते मी नंतर ठेवते, त्याच्यावर ठेवल्यानंतर. आणि हे पण ठेवा. कपडे त्यांचे जे खराब होते म्हणजे जे ते यूज नाही करत ते इथे आणि अर्धे बाहेर असे काढून घेतलेले आहेत. आणि हा एरिया मला क्लीन करायचा आहे. क्लीन म्हणजे इथून सगळं हटवायचं आहे, because of इथे कपडे, याच्यात कपडे, इथे इथे पसारा, इथे पसारा, त्याच्यामुळे खूप सारे मच्छर येतात आणि रात्री खूप जास्त त्रास देतात. आणि इथे पण थोडंफार आहे. आता या पर्स इथे माझ्या 2-3 पर्स होत्या, तर मी एकमेकांमध्येच ह्यांना टाकलेली आहे पर्सना सगळ्या, आणि जेव्हा काम असेल तेव्हा काढेन. तर जवळजवळ मी सेट केलेलं आहे. इथे माझे कपडे ठेवलेले आहेत, टॉप्स वगैरे, साड्या वगैरे काय मी जास्त यूज नाही करत. इथे जे आपण रेग्युलर मी यूज करते तेच कपडे ठेवले आहेत. इथे बेडशीट, गाऊन्स अशा काय ठेवलेत आणि इथे त्यांचे शर्ट्स वगैरे ठेवले आहेत. आता हे शर्ट्स धुतलेले आहेत पण ते इस्त्री मारायला दिले नाही आहेत. ते इस्त्री मारून आल्यानंतर व्यवस्थित दिसतील.
ओव्हरऑल आता ठेवून दिले. आणि इथे पॅन्ट्स वगैरे आहेत, म्हणजे तिथून ज्या पॅन्ट्स आल्या आहेत ना त्या इथे सध्या घडी मारून ठेवल्या. तर इथे जास्त गर्दी आहे, इथे मी हातच नाही लावत आहे. म्हणजे भरपूर पॅन्ट वगैरे ते काढायची काही गरज वाटत नाही मला. आणि इथे मी आता आराध्याचे आणि स्वराज्याचे कपडे काढले आहेत. आता हा सेक्शन मी दोघांच्या कपडे नवीन कपडे ठेवण्यासाठी ठेवते आणि हे रेग्युलर जे दररोज ते यूज करतात ना त्यासाठी मी हा सेक्शन वापरते. आणि हे दोन्ही पण मी इथेच ठेवते कारण की ते जवळ पडतात. आता माझा विचार होता की हे ते वेगवेगळे ठेवावेत, म्हणजे हे ते इथे वरती ठेवावेत जिथे मी अंथरूण ठेवलं आहे. आता हा अंथरूण एक्स्ट्राचा कशाचा, तर हा बेड पडतो छोटा, तर आम्ही आराध्य स्वराज्य आणि मी इथे झोपतो आणि ते खाली झोपतात, त्याच्यामुळे हा अंथरूण इथे नेहमी असतो. तर हा अंथरूण इथे वरती ठेवल्यामुळे ते पटकन जुळून असंच असं वरती ठेवतात. पण हा जर मी कुठेतरी दुसरीकडे ह्याचा जागा केली तर बहुतेक तो जुळला पण जाणार नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की हा हा आहे तसंच ठेवू, आणि जर हा इथे ठेवला गेला तर आराध्येला ते कपडे घेता येणार नाहीत आणि जरा प्रॉब्लेम होईल घेताना मलासुद्धा आणि त्यांनासुद्धा. आणि इथे कसं सोपं पडतं, एवढा एवढा हात आणि ओके होतं. आणि मग मी दोन्ही जिथे होते तिथेच ठेवते आणि हे पण आहे तिथेच हा थोडासा क्लीन करण्याचा प्रयत्न करते. जिथे इथे जागा होईल तिथे तिथे ठेवण्याचा प्रयत्न करते. इथे मी थोडासा क्लीन केला आहे. आणि ही आले आता आराध्याची बेंच, कारण की शाळा चालू झाली. ही बेंच काय नव्याचे 9 दिवस जास्त वेळ टिकणार नाही. ते जास्त काय अभ्यास आपला जसं नव्याचे 9 दिवस पहिल्या दिवशी आपण जसं बेंच, सॉरी बेंच तर नसायची, आपला ड्रॉवर आवरायचो, आपले वह्या पुस्तकांसाठी जागा करायचो, असं ते पहिल्या दिवसाची मजा असते. तशी ती त्याने बेंच पुन्हा काढलेली आहे, चांगली टिकले बेंच. ह्याला खुर्ची पण होती पण ती तुटून गेले, तर ही त्याने रूममध्ये आणले. तर ही सध्या राहू दे 9-10 दिवस जेवढे त्याला वाटते तेवढ्या, नंतर तो हा पसारा काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि ते जे एवढे कपडे आहेत ना ते धुवायचे आहेत आणि हे थोडं थोडं इथे आवरून ठेवायचं आहे आणि सगळंच आवरून ठेवायचं आहे. सध्या टाकून दिलं आहे. हे कपडे जुळून झाले का ते पण करते मी. तर ही टी शर्ट मी फेकायला काढलेली, त्यांच्या जीवावर आलेला फेकण्यासाठी, तर त्यांनी बघा काय आयडिया, गणपती बाप्पाला टी शर्ट घातले. आता रूम म्हणजे कपड्यांची तरी भानगड तात्पुरती साफ झालेली आहे. 5-6 दिवसांनी पुन्हा एवढे नाही पण तसेच होणार आहेत. इथे बेड वगैरे साफ करून घेतलेला आहे, इथे क्लीन केला आणि 2 डब्यांना जागा करून घेतली, काहीच काढलं नाही, जसं होतं तसंच ठेवलं. हे आमचे 2 इल्लू पिल्लू टिल्लू पिल्लू जे काय असतील ह्यो, आणि जे त्यांना नाव ठेवलं असेल तेच. आणि हा बहुतेक आता बिल भरायला चाललेला आहे. स्वराज्य, स्वराज्य कुठे चालला?
नाही माहीत. आणि ही बेंच नव्याचे 9 दिवस हे नाही, हे गंध आहे बघा बब्या, गंध आहे, हे नाही घ्यायचं. तर नव्याचे 9 दिवस ही बेंच, ह्याच्यात कालच शाळेत आणलेले कपडे आणि ह्याच्यात टिफिन आहे, टिफिन बॉक्स आणि ही टिफिनची बॅग, असे हे 2 वस्तू ठेवलेले आहेत. हे आता हे काढून टाकेन मी. आणि ते सेल्फी स्टिक वगैरे ते सगळं जे माझं लागण्याचं सामान आहे ते तोडून फोडून झालेलं आहे आणि बाहेर चाललेलं आहे. तर फ्रीजमध्ये थोडासा पनीर उरलेला होता आणि मग राईस घातला आणि इथे पनीर राईस तयार केला आहे आणि जेवून घेतलं आहे. आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ते नेहमीप्रमाणे भांडी वाट बघतच आहेत. म्हणजे काय किती पण कामं केली तर कामं काय संपतच नाही. तर ही भांडी वगैरे घासून घेते, नंतर मग दुपारभर आराम. भांडी वगैरे घासून घेतलेली आहेत. जुनी जी भांडी होती सकाळची घासलेली ती लावून घेतली आहेत आणि पूर्ण ओटा क्लीन केलेला आहे. आता इथे काहीच काम नाही आपला. कपडे धुवून झालेले होते. हा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे आता हे सुकत घातलेले कपडे आपल्याला पुन्हा काढायला लागतील. गडगड्या बुवा आला ना, गडगड्या बुवा, बुवा आहे ना, मग चलो घरात. इथे कपडे काढून झालेले आहेत माझे आणि मी इकडे वाळत टाकले आहेत आणि हे कालचे सुकलेले कपडे आता ते जुळून ठेवते. दुपारची वामकुक्षी वगैरे झालेली आहे आणि खूप जास्त भूक लागलेली आहे. तर आता मी त्यांना सांगितलेलं भेळसाठीची जी कुरमुरे वगैरेची बालाजीचे 5 रुपयाचे पॅकेट भेटतात ते आणा, तर त्यांना काही भेटले नाही. तर त्यांनी हे आणलंय, हे पोहे टाईपमध्ये आहे, पण ते बोलतायत की होईल, ह्याच्याने सुद्धा काम होईल. तर आता मी हे यूज करते. आणि ते मी मिरची कापले, टॅमॅटो, थोडासा आंबा आहेत माझ्याकडे किती दिवस पडलेले, त्यातला थोडा आंबा कापलाय, कांदा कापलाय आणि जे जे अवेलेबल होतं ते कापलंय आणि त्याच्यात हे टाकते आणि एक ही पुडी त्यांनी आणले ती देखील टाकते आणि म्हणजे भेळ रेडी करते आणि मस्तपैकी खाते. क्वांटिटी खूप जास्त कमी आहे. बालाजीचे जे कुरमुरे असतात त्यात क्वांटिटी भरपूर जास्त असते, याच्यात कमी आहे. असं काम करून घेऊ आपण. भूक, पोटाची भूक भागली बस झालं. आता याच्यात एक पार्टनर येईल बहुतेक, म्हणजे त्याशिवाय खाणं मला योग्य वाटत नाही. तर आराधेला पण मी बोलून घेईल.
भेल का ना?
नको आहे भेळ?
नाही, मला आंबा पाहिजे.
मग योग्य आंबा. एवढूसाच म्हणजे कशाला जास्त आहे, एवढंच खा. आहे तयार अजून. इथे आराध्य बोलते मला भेळ नको आहे, तर माझी मज्जा झालेली आहे. मी एकटीच खाणार एवढी भेळ. ओ, पप्पांना पाहिजे का विचार?
पप्पा, तुम्हाला भेल पाहिजे का? पप्पा.
पप्पा, पप्पांना पण नकोय, सो मी एकटीच खाणार आहे आता. ॲक्च्युली यूट्यूबवर काही व्हिडिओ बघून ज्या ज्या मला आवडतात त्या बघून बघून मी मस्तपैकी खाणार आहे. पण ॲक्च्युली मला जाम जास्त कंटाळा आला आहे, कारण की काहीच काम नाही आहे, नुसती बसून आहे. जेवढं जेवढं झालं आहे ते असं मला बसून आवडत नाही. आता हे 4 महिने असेच जातील, कारण की ड्रेस वगैरे नसणार आहेत, तर भरपूर कंटाळा येणार आहे. बघू बघता काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करीन. इथे रात्रीचं जेवण पण झालेलं आहे आमचं. मेथीची भाजी, भात आणि डाळ असं होतं. तर हे सगळं क्लिअर करायचं आहे आधी, म्हणजे भांडे घासून. तर इथे माझी भांडी वगैरे घासून झालेली आहेत क्लीन, आणि 2 बॉटल ज्या मी यूज केलेल्या होत्या त्या भरून ठेवल्या, ते आता लगेच फ्रीजमध्ये ठेवते. गॅस वगैरे पुसून झाला आहे, इकडून सगळं क्लीन केलं आहे. आणि असाच ओटा मला क्लीन आवडतो जास्तीत जास्त करून, तर हे आता मी आता फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीज बंद आहे का बरं? ओ फ्रीज का बंद आहे? हो फ्रीज बंद का? तर मी इथून चालू करून टाकते. काय बोल बोल कृष्ण कन्हैया. भैया कुठे आहे? भैया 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 कुठे आहे? भैया, हा भैया. मैया कुठे आहे? मैया हा, मा. आता तुम्ही विचार करत असाल की भैया आणि मैया यांचं काय चाललंय, तर हे पात्रच काय वेगळं आहे, काय वेगळाच काय आम्हाला बोलतं त्यात ते. तर आता आमचा पूर्ण दिवस संपलेला आहे, झोपायच्या तयारीत आहे. आणि झोपायच्या तयारीत असल्यावर अशीच ही मस्ती चालू असते, 12-1 वाजेपर्यंत असंच चालू असतो. तर माझा ब्लॉग नक्कीच पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडतो की नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझा ब्लॉग पाहण्यासाठी तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. बाय करा, बाय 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 कर.
जा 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 जा. काय कर.
बाय.
<laughs>